सिडको सातपूर विभागातील प्रभाग क्रमांक सव्वीसच्या माजी नगरसेविका तथा युवा सेना कार्यकारिणी सदस्य, उत्तर महाराष्ट्र राज्य निरीक्षक, युवती सेनेच्या जिल्हाध्यक्ष हर्षदाताई समाधान गायकर यांच्या पाठपुराव्यामुळे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी लोकोपयोगी कामासाठी भरघोस निधी उपलब्ध करून दिला. त्या अनुषंगाने माजी नगरसेविका हर्षदाताई गायकर यांनी प्रभाग क्रमांक सव्वीस मधील नागरिकांच्या मागणीनुसार सिद्धिविनायक अपार्टमेंट शंभूराजे नगर येथील ओपन स्पेसमध्ये पेवर ब्लॉक बसवण्याच्या विकास कामाचा प्रधानमंत्री विश्वकर्मा कौशल्य सन्मान योजनेअंतर्गत विविध कारागिरांसाठी प्रशिक्षण व मार्गदर्शन शिबिराचं अंबड लिंक रोडवरील पाटील पार्कमधील श्री कृष्ण मंदिराच्या आवारात ग्रीन जिम बसवणे, तसेच याच परिसरातील जाधव संकुलमधील सिद्धिविनायक गणपती मंदिराच्या प्रांगणात पेवर ब्लॉक बसवण्याच्या विकास कामाचा शुभारंभ करण्यात आला. या नवरात्र उत्सवात संपूर्ण नऊ दिवस प्रभागातील विविध विकास कामांचा शुभारंभ करून यंदाचा नवरात्र उत्सव साजरा करणार असल्याचे सांगितले आहे. सर्वात प्रथम सकाळी सिद्धिविनायक अपार्टमेंट शंभूराजे नगर येथील ओपन स्पेसमध्ये पेवर ब्लॉक बसवण्याच्या विकास कामाचा शुभारंभ करण्यात आला. या प्रसंगी परिसरातील महिलांनी हर्षदाताई गायकर यांचे औक्षण करून शाल पुष्पगुच्छ देऊन यथोचित सत्कार करण्यात आला. तर उपस्थित नागरिकांनी हर्षदाताई गायकर यांचे कौतुक व्यक्त करीत विकास कामांबाबत आभार व्यक्त केले. यावेळी परिसरातील नागरिक महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. अंबड लिंक रोडवरील जाधव संकुल येथे प्रधानमंत्री विश्वकर्मा कौशल्य सन्मान योजनेअंतर्गत विविध कारागिरांसाठी प्रशिक्षण व मार्गदर्शन शिबिराचा शुभारंभ श्री विश्वकर्मा यांच्या प्रतिमेचे पूजन करून करण्यात आला. या प्रसंगी उपस्थितांचा शाल पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. तर या प्रसंगी उपस्थित असंख्य प्रशिक्षणार्थींना प्रधानमंत्री विश्वकर्मा योजना सन्मान अंतर्गत असलेल्या विविध योजनांची माहिती दिली. तसेच प्रशिक्षणानंतर उद्योग उभारणीसाठी योजनेअंतर्गत लाभ मिळवून देण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचे माजी नगरसेविका हर्षदाताई गायकर यांनी सांगितले.
त्या प्रोसेस गेल्या, त्यामुळे निश्चित तुम्हाला त्याची सगळी कल्पना असणारच आहे. पण त्याच्या व्यतिरिक्तही पीएम विश्वकर्मा ही योजना एकोणावीस ते अठरा ते एकोणावीस जातींच्यासाठी खास केंद्र सरकारने ही तयार केलेली योजना आहे आणि ह्या समाजाचं काहीतरी देणं लागतो. आम्ही ह्या समाजासाठी काहीतरी करण्याची इच्छा आहे, म्हणून एक शिवसैनिक म्हणून आम्ही या सगळ्याच्यासाठी काम करायचं ठरवलं. स्किल डेव्हलपमेंटमध्ये आठ वर्षाचा अनुभव असल्यामुळे आपण अनेक ठिकाणी उत्तर महाराष्ट्रामध्ये आपल्या जवळ चार सेंटर आहेत, सगळे सेंटर आहेत असे. आणि हा जो एरिया आहे हा सगळा कामगार वर्ग आहे, त्यामुळे आम्ही ठरवलं की आपण ह्या ह्या एरियामध्ये सुद्धा खरं तर विश्वकर्माची जास्त गरज आहे. आता विश्वकर्मामध्ये मी मगाशी म्हटल्याप्रमाणे की अठरा जातींचा समावेश आहे, त्यात एक सुतार जात ही पण त्यात सरकारने समाविष्ट केलेली आहे आणि त्याचे क्लासेस आज आपण आजपासून सुरुवात करतोय. हेतू प्रामाणिक आहे, तुमच्या सगळ्यांपर्यंत ही योजना पोहोचवणं हा आमचा प्रामाणिक हेतू होता. त्यामुळे निश्चित तुम्ही सगळे लोक आम्हाला समजून घ्याल, काही कुठे कमी पडेल तुम्ही निश्चित हक्काने सांगा, आपण आम्ही सगळी हक्काची माणसं आहोतच. पीएम विश्वकर्मा सुतार समाजाची आजपासूनची जी बॅच सुरू झाली आहे त्याच्यामध्ये तुम्हाला माहिती आहे की सगळ्यात महत्वाचं ही जी लोक आहेत ती सगळे वेगवेगळ्या ठिकाणावरून आले, विशिष्ट ठिकाणची लोक नाहीये, कोणी चिपळूणवरून आले, कोणी पेठवरून आले, सगळ्या वेगवेगळ्या ठिकाणाची यादी आहे, ही लोक आज इथे आलेली आहेत. तर सगळ्यात महत्वाचा प्रश्न असतो की येण्या जाण्याचा खर्च हा आपल्या खिशाला परवडणारा नसतो. त्या अनुषंगाने सरकारने तुम्हाला चार हजार रुपये हे पाच दिवसांचे येण्या जाण्यासाठीचा खर्च उपलब्ध करून दिलेला आहे. त्याच्या पुढे जाऊन सरकारने आपल्याला पंधरा हजार रुपयाचं टूल किट उपलब्ध करून दिलंय. टूल किट यासाठी की तुम्हाला आम्ही पाच दिवसाचं प्रशिक्षण देणार. तर महिलांसाठी सरकारने शिलाई मशीन वाटप सुरू केलं, हे तुम्हाला माहिती आहे, म्हणजे ते पुरुषांना पण मिळतंय. त्यात सगळ्यात महत्वाचं कुठल्याही जातीचा उल्लेख नाहीये, सगळ्या जातीसाठी ते अवेलेबल आहे. त्यामुळे प्रत्येकाला मशीन देणं शक्य नाहीये, म्हणून सरकार पंधरा हजार रुपये तुमच्या अकाउंटला टाकणार आहे. जे कोणी त्या बॅचसाठी इच्छुक आहे किंवा ज्या कोणी आता त्याच्या नोंदणी पण आपण इथे लवकरच दोन दिवसात सुरू करतोय. तर फक्त मी या दुरुस्तीकरण सरकारचं असं आहे की तुम्हाला सामान नाही देणार आहे, तुमच्या अकाउंटला पंधरा हजार रुपये टाकणार आहे. त्या पंधरा हजार रुपये तुम्हाला ते सामान स्वतः उपलब्ध करून घ्यायचंय. हे सगळ्या समाजासाठी आहे. त्यामुळे ज्यांना कोणाला शिलाई मशीनचा व्यवसाय करायचा आहे किंवा ज्यांना कोणाला शिलाई मशीन हाताळता येते त्यांच्यासाठी पण आपली पुढची योजना असणारच आहे. आणि त्याच्या व्यतिरिक्त सरकार इतक्या साऱ्या योजना आणते, त्याचा दोन दिवसात आम्ही एक पीडीएफ तयार करतोय की सरकारची योजना ही तुमच्यापर्यंत आम्ही एक सेवक म्हणून पोहोचवत आहोत. त्यात काही कमी जास्त झालं तर आम्हाला तुम्ही माफ करा, तुम्ही समोर घ्याल अशी अपेक्षा करतो. आणि पुन्हा एकदा तुम्ही इथे सगळे उपस्थित झालात म्हणून मी तुम्हाला खूप साऱ्या आमच्या सगळ्यांच्या वतीने तुमचं स्वागत करते.
येथील पाटील पार्कमधील श्री कृष्ण मंदिराच्या आवारात ग्रीन जिम बसवणे या विकास कामाचा परिसरातील नागरिकांच्या हस्ते यथोचित पूजन करून तसेच श्रीफळ वाढून कुदळ मारून शुभारंभ पार पडला. या प्रसंगी उपस्थित मान्यवरांचा शाल पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. तर सह्याद्री प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष संदीप तांबे यांनी माजी नगरसेविका हर्षदाताई गायकर यांच्या कार्यतत्पर सेवेचे कौतुक व्यक्त केले.
आम्हाला आनंद एकाच गोष्टी, गेल्या आठ वर्षात आमच्या एकही नगरसेवकाने आम्हाला एक रुपयाची पण मदत नाही केलेली. परंतु संदीप भाऊ, तुम्ही मागे तीन वेळेस चार वेळेस आमच्या चकरा मारल्या, स्वतःहून तुम्ही आम्हाला फोन केले की तुम्हाला काय लागतं आम्ही देतो. संदीप भाऊंनी नकाशा घेतला, कंपाऊंडच्या कामासाठी प्रयत्न केला. त्यांनी सांगितलं संजीव भाऊ, दहा दहा लाख रुपयाचे कामं असतात, आता नगरसेवक निधी संपलेला आहे, परंतु ज्या एक दबंग असे मुख्यमंत्री आपल्याला लागलेले माननीय एकनाथजी शिंदे साहेब, मी काही नागरिकांना सांगतो, मी जरी कुठल्या पक्षात काम करत असेल परंतु एकनाथ शिंदेसारखे एक चांगल्या माणसाची गरज आहे आणि खरंच चांगला मुख्यमंत्री लाभलेले की जे साधारण नगरसेवकांसुद्धा निधी उपलब्ध करून देतात. आणि त्यांचे आम्ही पण धन्यवाद मानतो की मुख्यमंत्री साहेबांनी या ठिकाणी आमच्यासारख्या छोट्याशा मंडळाला या ठिकाणी निधी उपलब्ध करून द्यायला सहकार्य केलेलं आहे आणि त्याचा पाठपुरावा तुम्ही करून इथपर्यंत आणलाय, तुमचे बी आम्ही आभारी आहोत.
मंदिराच्या प्रांगणामध्ये राहिलेलं पेवर ब्लॉक बसवण्याचं काम आपल्या सर्वांच्या उपस्थितीत झालेले आहेत. त्यामुळे त्यांचं मनापासून खूप खूप आभार व्यक्त करतो आणि गणपती बाप्पा त्यांच्या आशा आकांक्षा पूर्ण करतो करावं अशी गणपती बाप्पा चरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
तसेच याच परिसरातील जाधव संकुलमधील सिद्धिविनायक गणपती मंदिराच्या प्रांगणात पेवर ब्लॉक बसवण्याच्या विकास कामाचाही शुभारंभ सोहळा उपस्थित सर्व मान्यवरांच्या तसेच नागरिकांच्या हस्ते विधिवत पूजन करून श्रीफळ वाढून तसेच कुदळ मारून संपन्न झाला. या प्रसंगी नागरिकांच्या हस्ते उपस्थित मान्यवरांचा शाल पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. या प्रसंगी प्रभाग क्रमांक सव्वीस चे ज्येष्ठ नगरसेवक मधुकर शेठ जाधव, सह्याद्री प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष संदीप तांबे, गणेश सूर्यवंशी, दिलीप बदाने, कमलाकर भारंबे, नाना आव्हाड, भगवान गायकवाड, रावसाहेब पाटील, समाधान गायकवाड, भिकाजी सोनवणे, दिलीप बच्चाव, सुमित शर्मा, चव्हाण काका, केडी जाधव, रोकडे नाना, भगत सर, कळमकर आप्पा, निवृत्ती जाधव, प्रकाश मेदगे, मनपाचे घोगरे, दाते मामा, देशमुख ताई, लबडे ताई तसेच श्रीकृष्ण मंदिर मित्र मंडळ, श्री सिद्धिविनायक गणपती मंदिराचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्त्यांसह प्रभाग क्रमांक सव्वीस मधील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. NCN News साठी प्रतिनिधी सुनील पगारे, सातपूर.